स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत कोकण गुहागर वेळणेश्वर येथे आणि पावसाळ्यातलं वेळणेश्वर कसं असतं ते आज आपण बघणार. चला तर मग बघूया पावसाळ्यातलं वेळणेश्वर. साधारण 6:15 वाजता निघालो होतो. 6:15 वाजता पुण्यातून निघालो. साधारण 2 वाजता आपण पोचलो आहे वेळणेश्वरमध्ये. आपल्याला पाटणच्या पुढे फार भरपूर पाऊस लागलेला होता. जेवण झालेलं आहे आपलं, भूक लागलेली होती. मी चिकन थाळी घेतली होती, ठीक होती. मालवणी मसाल्यातलं असल्यामुळे तुम्हाला कदाचित आवडू शकतं किंवा आवडणारही नाही, शेवटी तुमचा चॉईस आहे, पण ठीक होती, छान होती. आणि हिने घेतली होती व्हेज थाळी.
हम्म.
कशी होती व्हेज थाळी?
ठीक होती.
हा सी व्ह्यू आहे. तुम्हाला जो समोर समुद्र दिसतोय, आता उधाण आलेलं आहे समुद्राला प्रचंड, त्याच्यामुळे आपण सध्या तरी तिकडे खाली जाणार नाही आहे. प्रवासावरून आल्यामुळे आपण फक्त आराम करणार आहे सध्या. थोड्या वेळानंतर बघूया काय प्लॅन होतो. आणि हे कोकणी हाऊसेस ते MTDCचं आहे. ह्या ज्या रूम बघताय तुम्ही, ह्या AC आहेत. प्रत्येक ठिकाणचे MTDCचे रेट्स हे वेगळे आहेत. तुम्हाला ऑनलाईन बघितल्यानंतर तुम्ही जेव्हा ज्यावेळी डेस्टिनेशन सिलेक्ट करता, ज्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे ते ठिकाण सिलेक्ट करता, त्यावेळेस तुम्हाला तिथे रेट्स दिसतात. तिथून तुम्ही अगोदर बुकिंग करू शकता. बुकिंग करताना तुम्ही कॅन्सलेशनची पॉलिसी पण बघून घ्या, कारण कॅन्सलेशन मे बी ह्यांचं होत नाही. कारण मी नॉन AC room book केली आहे, त्याच्यामुळे मला त्यांनी सांगितलं की नॉन AC rooms book केल्यानंतर तुम्हाला ते कॅन्सल करता येणार नाही. पण कॅन्सलेशनची पॉलिसी आहे काहीतरी त्याच्यात, मी एवढं काही पाहिलं नाही एवढं बारीक, कारण मला कॅन्सल करायचीच नव्हती. तुम्ही नक्की येताना तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर तुम्ही कॅन्सलेशन पॉलिसी चेक करून या. आणि इथले जे वेळणेश्वरचे यांचे रेट्स आहेत हे 2000 रुपये पर डेप्रमाणे आहेत. 2 पीपल अलाउड आहे त्यांच्याकडे, 2 लोक अलाउड आहेत. तिसऱ्या व्यक्तीला बहुतेक ते चार्जेस लावतात, माहिती नाही तिसऱ्या व्यक्तीचा आम्ही विचारलेलं नाही आहे. एक्स्ट्रा जर बेड लावून पाहिजे असेल तर तुम्हाला ते चार्जेस वगैरे लावत असतील. तर ही आहे अशी प्रोसिजर. आता आपण जाणार आहे, सगळं मटेरियल काढणार आहे, कारण अख्ख्या गाडीत मटेरियल तसंच पडलेलं आहे. आपण MTDCच्या रूममध्ये निघालेलो आहे. जे आपण रूम घेतलेली ती रूम मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीच्या रूम्स आहेत त्यांच्या. अतिशय सुंदर आणि छान आहे वातावरण. तर तुम्हाला मी मगाशी दाखवलं व्ह्यू रूमचा कसा आहे तो. आपण आलेलो आहे रूममध्ये, आता रूममध्ये एंटर केलेलं आहे.
मी तुम्हाला आता ते रूम दाखवतो. ही रूम मिळालेली आहे आपल्याला, Kokani house non AC 108. ही रूम लाईट गेलेली दिसते. ही रूम आहे मित्रांनो. अशा पद्धतीने हा गॅलरी व्ह्यू आहे. या बाजूने गॅलरी आहे. असा बेड आहे. हा आपला गॅलरी व्ह्यू आहे या रूमचा. बायको आवरून थांबलेली आहे समुद्राकडे जायला. पण तुम्ही बघताय, तुम्हाला दिसतंय का इकडून समुद्राला किती जोराचं उधाण आलेलं आहे. पाऊस आलेला होता, पाऊस उघडलाय आताच. ह्या अशा स्टेप बाय स्टेप अशा रूम्स आहेत इकडे. ही आपली रूम आहे. इकडं कपडे ठेवण्यासाठी तुम्हाला वॉर्डरोब दिलेला आहे. बीचकडे निघालेलो आहे, पण बीचकडे जाऊ नका असं विशेष करून सांगितलेलं आहे यांनी. कारण विशेष करून सांगितलेलं आहे याचं कारण असं की खूप पाऊस आहे आणि आपण पावसाळ्यात आलेलो आहे. फार असं काय रश नाही आहे पावसाळ्यात इकडं. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही इन्क्वायरी करून येऊ शकता. हा असा व्ह्यू आहे आपल्या पाठीमागे आणि छानच आहे एकंदरीत. चला तर आपण आता आपला आलेलो आहे, आपण आराम झालेला आहे. आपण आता एक्सप्लोअर करायला सुरुवात करूया की हा काय आहे कोकणात, काय काय आहे आणि पावसाळ्यात ह्यांचं जीवन कसं असतं, पावसाळ्यात यांचा व्यवसाय कसा चालतो, पावसाळ्याचा इफेक्ट यांच्या व्यवसायावर कसा होतो. एकंदरीतच आल्यापासून एवढी तर जाणीव झालेली आहे की पावसाळ्यात फारसा असा काही विशेष यांच्याकडे उत्पन्नाची साधनं दुसरी कुठली असतील असं मला वाटत नाही. पर्यटन हा एकच महत्त्वाचा व्यवसाय यांच्याकडे. भात शेतीची लागवड सुरू आहे लोकांची.
हं.
तुम्हाला आठवत असेल तर आपण एका जुन्या व्हिडिओमध्ये आपण इथला काही भाग घेतलेला आहे. आपण या ठिकाणी राहिलेलो होतो. अरे जबरदस्त,
बापरे, केवढा तो समुद्र, केवढ्या लाटा त्या.
या ठिकाणी प्रत्यंचा नावाचं हॉटेल होतं, पण आता ते कल्पतरू झालेलं आहे आणि बंद झालेलं आहे हॉटेल.
कल्पतरू आहे. समोर लावू गाडी.
आपण गाडीतून काही उतरण्याची कंडिशन दिसत नाहीये, कारण पाऊस जबरदस्त सुरू झालेला आहे आणि समुद्राला उदाहरण तुम्ही बघताय किती जबरदस्त लाटा उसळतात समुद्राच्या. खतरनाक म्हणजे पावसाळ्यात जो समुद्र आहे आणि उन्हाळ्यात जो तुम्ही समुद्र बघताय याच्यामध्ये.
कळत नाही किती पाणी वाढलंय.
आणि सगळ्यात महत्वाचं हे की पावसाळ्यात भरतीचा आणि ओहोटीचा अंदाज येत नाही, कारण समुद्राला ज्यावेळी उधाण येतं ना त्यावेळी भरती आणि ओहोटी ही समजत नाही कधी. त्यामुळं कुठली रिस्क तुम्ही घेऊ नका की तुम्ही पाण्यात उतरणे वगैरे असं काही अशा काही गोष्टी करू नका जीवावर बेततील अशा, कारण समुद्र किनाराच दिसत नाहीये इकडं. म्हणजे जो बीच आपण म्हणतो ज्यावर आपण कधी एन्जॉय केलेला आहे असं वाटत नाही इकडं की आपण आलेलो होतो आणि हे एवढं शांत होता. हा एवढा शांत असणारा समुद्र किनारा आहे.
आपण थांबणार होतो इकडं, पण आता पावसाला पण सुरुवात झालेली आहे. इथं थांबण्यात काय अर्थ नाही आहे. आपण जाऊया आणि मागे मंदिराच्या इकडं आपण ज्या ठिकाणी राहिलो होतो जुनं, त्या ठिकाणी आपण चहा वगैरे घेऊया. त्या पलीकडच्या लाटा दाखव, हे शक्यच नाही, प्रचंड वादळ आणि लाट आहे.